नमस्कार मंडळी, मी मिनाथ वारंग माझा सिंधुदुर्ग यूट्यूब चॅनलवर करतो तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आहोत आपल्या कुडाळ तालुक्यातील पिंगुळी नगरी, अर्थातच संत राऊळ महाराज, परमपूज्य संत राऊळ महाराज यांच्या या अ, पिंगुळी नगरीत आपण आहोत. आणि आजचा जो ब्लॉग आहे तो लोकराजा सुधीर कलिंगण प्रस्तुत कलेश्वर दशावतार नाट्यमंडळ नेरूळ यांचा यंदाचा नवीन ट्रिक्सिनयुक्त नाट्यप्रयोग मास्टर अ, दादा राणे कोनसकर खलनायक ज्यांनी याची कथा संकल्पना केली आहे ते आहेत या नाट्यप्रयोगासाठी अ, कथा संकल्पित. आणि हा नाट्यप्रयोग नेमका कसा आहे, कलाकार कोणकोणते आहेत, त्यांनी कोणकोणत्या भूमिका केल्या आहेत, हे सगळं काही आजच्या ब्लॉगच्या माध्यमातून असणार आहे. आणि हा जो नाट्यप्रयोग आहे तो पाहण्यासाठी आपण अ, पाहतोय के कुमार, अर्थातच भजन क्षेत्रातील एक उत्कृष्ट अ, व्यक्तिमत्व आहे, अ, जे अ, स्वतः पखवाजवादक आहेत, हार्मोनियम वादक तसंच गायकसुद्धा आहेत, अ, भरत मिस्त्री काकासुद्धा आहेत आणि यतीन वारंगसुद्धा आहे. यांच्या सगळ्यांच्या सोबत हा नाट्यप्रयोग आपण बघतोय. चला तर आपण अ, नाट्यप्रयोगाचा आस्वाद घेऊया. या ठिकाणी लोकराजा सुधीर कलिंगण प्रस्तुत कलेश्वर दशावतार नाट्यमंडळातील हे कलाकार आहेत. अ, नाव तुमचं?
अक्षत देसाई.
अक्षत देसाई यांनी अ, हे जे आहे ते रिद्धी सिद्धीची भूमिका साकारतायत. अ, तुम्हाला माझा सिंधुदुर्ग मिनाथ वारंग यूट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
तुझ्या तुझा जीवा तुझ्या तुझ्या कोठे मला भेटसी, केव्हा मला भेटसी, अनंत युगाच्या नारायणा रे, केव्हा मला भेटसी, अनंत युगाच्या.
कुणी दावा काय तुला देऊ अनंता अंत नको पाहू, अनंता अंत नको पाहू. अतिथी अचानक आश्रमी आले, जयाचा महिन्याच्या काही न उरले, तशाच म्हणती भूक लागली, कशी मी समजावू अनंता अंत नको.
आपण पाहतो या दशावतार क्षेत्रातील स्त्री अभिनय कलाकार ज्यांनी बऱ्याच विनोदी भूमिका किंवा सात्विक राणी असेल किंवा देवीच्या ज्या भूमिका आहेत त्या खूप अप्रतिमरित्या साकारलेल्या आहेत, असे आपल्यासोबत संजयजी लाड आहेत. आणि आजचा जो ट्रिक्शनयुक्त नाट्यप्रयोग चालला आहे जय जय रवळनाथ, या नाट्यप्रयोगामध्ये त्यांची नेमकी भूमिका आहे काय आहे, देवीच्या भूमिकेत आपण या वेशभूषेवरून लक्षात येते, पण नेमकी ही देवी कोणत्या रूपात आहे आणि कुठे तिचा वास्तव्य आहे हे त्यांच्याकडून आपण जाणून घेतोय. आजच्या नाटकातील भूमिका नेमके काय आहे तुमची?
ही माझी भूमिका जी आहे ती महालक्ष्मीची भूमिका आहे. कोल्हापूरची महालक्ष्मी म्हणून जे तीर्थक्षेत्र आहे ती लक्ष्मी म्हणजे ही कोल्हापूर करवीर निवासिनी. पण या नाटकात, रवळनाथ नाटकामध्ये करवीर प्रांतात वसलेली महालक्ष्मी हीच अंबा म्हणजे पार्वती माता, हिला का अशी दोन नावं एकत्र कशी काय संबोधली गेली, त्याचा उल्लेख, याच्या मुळाशी कारण काय आहे हे या नाटकातून दाखविण्याचा प्रयत्न केलेला आहे. लक्ष्मी तीच अंबा आणि अंबा तीच लक्ष्मी, ही कशी काय, ही शंका या नाटकातून प्रत्येक प्रेक्षकाची दूर होणार आहे. आणि त्याच्या पुढील भूमिका सा दानवांचा शेवट करण्यासाठी करवीर प्रांतातील भक्तांच्या रक्षणार्थ ही लक्ष्मी कोल्हापुरात वसलेली आहे.
ओके, निश्चितच या जी अंबा अर्थातच श्री महालक्ष्मी ही जी भूमिका तुम्ही साकारतायत त्यासाठी माझा सिंधुदुर्ग मीना वारंग यूट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.
धन्यवाद.
ठिकाणी आपण पाहतोय लोकराजा सुधीर कलिंगण प्रस्तुत कलेश्वर दशावतार नाट्यमंडळ नेरूर या नाट्यमंडळातील हे अनुभवी कलाकार राधाकृष्ण उर्फ बाबली नाईक आपल्यासोबत आहेत. दशावतार क्षेत्रातील एक जाणकार, त्याच्यानंतर खूप वर्ष जे दशावतार क्षेत्रासाठी आपली ज्यांनी वाहिली आहेत, अजूनपर्यंत ते दशावतार क्षेत्रासाठी आपला जे रक्त आहे, आपला जीव आहे तो तळमळीने या ठिकाणी अर्पण करतायत असे बाबली काका आपल्यासोबत आहेत. आणि आजचा जो ट्रिक्सिनयुक्त नाट्यप्रयोग आहे जय जय रवळनाथ, ह्या नाट्यप्रयोगातील त्यांचे त्यांची जी नेमकी भूमिका आहे ती आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. आजच्या या नाट्यप्रयोगातील तुमची भूमिका कशी आहे आणि कशा रीतीने तुम्ही साकारताय, काय सांगाल?
आजच्या नाटकातील भूमिका माझी राजा देवराय ही आहे. कर्नाटक प्रांतातील एक राजा आणि म्हणजे ज्याला कानडा विठ्ठलू आत्ता म्हणतात त्याच्यापूर्वीची गोष्ट आहे. म्हणजे ज्या कर्नाटक प्रांतातील कृष्णदेवरायाने विठ्ठलाला आपल्या राजधानीत नेलं होतं त्याच प्रांतातील त्याच्यापूर्वीचा एक राजा.
आणि तो रासाई भक्तीचा देवीचा भक्त आहे, असं तो विषय आहे.
ओके, निश्चितच हा जो ट्रिक्सिन नाट्यप्रयोग आहे लोकराजा सुधीर कलिंगण प्रस्तुत कलेश्वर दशावतार नाट्यमंडळ नेरूळ यांचा जय जय रवळनाथ हा निश्चित पाहावा. आणि ही जी बाबली काकांची राजाची जी भूमिका आहे ती कशा रीतीने ती साकारतायत यासाठी निश्चितच या ट्रिक्सिनचा सर्व नाट्यरसिकांनी लाभ घ्यायचा आहे. धन्यवाद.
त्याचप्रमाणे नटवर्य नटसम्राट लोकराजा सुधीरजी कैंदन यांच्या आठवणप्रित्यर्थ आमचे परमित्र प्रसन्न गंगावणे यांच्याकडे माझ्याकडे गौरव करण्यासाठी लाख माणसं बसले नट.
आपण या ठिकाणी पाहतोय या जय जय रवळनाथ नाट्यमंड जो नाट्यप्रयोग आहे ट्रिक्सिन नृत्य नाट्यप्रयोग, या नाट्यप्रयोगातील जी ही नेमकी भूमिका काय आहे ही आपण बघणार आहोत. आणि हे जे कलाकार आहेत ते दुसरे तिसरे कोण नाही आहेत, विनोदाचे बादशाह हास्य सम्राट तसंच खलनायिका च्या भूमिका आहेत त्यासुद्धा खूप छानरित्या सा साकारतात. ज्यांनी लोकराजा सुधीर कलिंगण प्रस्तुत या नाट्यमंडळामध्ये असोत किंवा लोकराजा सुधीर कलिंगण यांच्यासोबतसुद्धा असो खलनायकाच्या भूमिका खूप छानरित्या साकारल्या होत्या. तेच आपल्यासोबत राजू हरियाण आहेत. आणि आजचा जो नाट्यप्रयोग आहे जय जय रवळनाथ या नाट्यप्रयोगात त्यांची नेमकी भूमिका काय ती आपण जाणून घेतोय. काय होती, काय आहे तुमची आजची भूमिका, काय सांगाल?
नमस्कार. आता माझा तुम्ही परिचय करून दिलेला आहे, परिचय का करून देण्याची काही गरज नाही. तरी या रव जय जय रवळनाथ या नाटकातील ही माझी जी भूमिका आहे, हा एक अतृप्त आत्मा आहे. आणि हा अतृप्त आत्मा भूतात्मा म्हणून जो एक आसुरी शक्ती म्हणजे एक ज्याला या विश्वावरती अधिराज्य गाजवायचं असतं, त्यांना आसुरी शक्तीने हे जे एक आत्मे असतात यांना सर्वांना बंधन करून त्यांनी ठेवलेलं आहे आणि त्यांचे आज्ञांकित ते आहेत आणि त्यांच्या आज्ञेप्रमाणे हे सर्व जे अतृप्त आत्मे आहेत ते वावरत आहेत. अशी एक या नाटका नाट्य नाटकामध्ये एक माझी भूमिका आहे आणि या भूमिकेमध्ये स्वतः मी आहे.
ओके धन ओके धन्यवाद तुम्हाला या नाट्यप्रयोगासाठी आणि तुमच्या नाट्य वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
आभारी.
धन्यवाद. तसंच या ठिकाणी आपण पाहतोय लोकराजा सुधीर कलिंगण प्रस्तुत कलेश्वर दशावतार नाट्यमंडळ नेरूळ या नाट्यमंडळातील आजचा जो ट्रिक्सिनयुक्त नाट्यप्रयोग आहे जय जय रवळनाथ या नाट्यप्रयोगामध्ये हे जे कलाकार आहेत खलनायकाची भूमिका करतात, तसेच अन्य विविध राजपाट असेल किंवा अन्य भूमिका आहेत त्या खूप छानरित्या साकारतात. पण आजच्या या नाट्यप्रयोगामध्ये त्यांची नेमकी भूमिका काय, सुनील खोर्जुवेकर यांची, ती आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. काय आहे भूमिका आजची तुमची?
आजच्या नाटकातली भूमिका म्हणजे आपण ज्याला झोंबी म्हणतो, म्हणजे एखादं प्रेत असतं आणि त्या प्रेतात दुसऱ्या आत्म्यानं घेतलेली जागा जागा घेतल्यानंतर ते प्रेत उठून जी ॲक्टिव्हिटीज करते त्याला ते झोंबी तो प्रकार तो आहे आजच्या.
ओके, साधारणतः
म्हणजे म्हणजे नाटकात जो मांत्रिक मेन खलनायक मांत्रिक म्हणून आहे तो दुसऱ्या आत्म्याला त्या एका प्रेतात घालतो. म्हणजे हे जे सडलेलं प्रेत आहे त्या प्रेतात घालतो आणि प्रेत ते उठून एक बाकी का ॲक्टिव्हिटीज करत असतं संपूर्ण नाटकात, म्हणजे खलनायकी अंगण.
ओके, तुम्हाला या भूमिकेसाठी तसंच भावी नाट्य वाटचालीसाठी माझा सिंधुदुर्ग मिनात वारंग यूट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद. आजचा जो नाट्यप्रयोग पाहतोय जय जय रवळनाथ, या नाट्यप्रयोगामध्ये हे समोर जे आपल्याला कलाकार दिसत आहेत, कलिंगण कुटुंबातील एक सदस्य अर्थात नटवर्य नटसम्राट स्वतः मालक बाबी कलिंगण यांच्या घरातील एक सध्याच्या घडीला एक खलनायकाच्या भूमिकेत ज्यांचं नाव आहे तेच काका कलिंगण आपल्यासोबत आहेत. आणि आजचा जो नाट्यप्रयोग आहे जय जय रवळनाथ, ह्या नाट्यप्रयोगात त्यांची नेमकी भूमिका काय आहे ती आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. काय आहे आजची भूमिका तुमची?
नमस्कार, मी काका कलिंगण. माझी आजची भूमिका आहे ती ब्राह्मणाची भूमिका आहे आणि तो ब्राह्मण रसायनदेवी याची दरवाजाची पूजा करत असतो आणि ते रसायनदेवीचं मंदिर सत्तावीस वर्षांनी उघडतं, तोपर्यंत कुणाला दर्शन होत नाही आणि ते ब्राह्मण तो पूजन करतो. त्यावेळी अचानक एक शक्ती निर्माण होते आणि त्या ब्राह्मणाला विरोध करतो. त्या ब्राह्मणाला विरोध करून नंतर त्यांची ती राजांची मुलगी याची आणि त्यांची मुक्तता होते. एवढंच त्या ब्राह्मणांचं काम आहे.
ओके, साधारणतः हा नाट्यप्रयोग निश्चितच या नाट्यरसिकांनी पाहावा असं माझ्या सिंधुदुर्ग यूट्यूब चॅनलकडून तुम्हाला सांगतोय. आणि काका कलिंगण यांनासुद्धा नाट्यप्रयोगासाठी आणि नाट्य वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतोय. धन्यवाद.
नमस्कार.
राजा निर्माण करण्याची ज्याची मनीषा अघोरी विद्येनं आणि मानवी सत्ता नष्ट व्हायला हवी तर तुला एक करावं लागेल. काय? विजयनगरीत विजयनगरीची कुलदेवता आणि तेच मला वेगळा दिसतंय. शिवाप्रमाणे दिसणारा म्हणजे नक्की कुणीतरी रौद्र आहे. फार मनात आला.
मांत्रिक, तुझ्या समोर जी व्यक्ती उभी आहे ती सर्वसामान्य नाही. याची जर का तुला प्रति याच्यापूर्वी आली असेल तर ताबडतोब
<laughs> ही माझी शक्ती आहे.
आताच आपण पाहतोय दशावतार क्षेत्रातील खलनायक मास्टर दादा राणे कोनसकर, ज्यांनी दशावतार क्षेत्रामध्ये विविध कंपन्या असतील, विविध नाट्यप्रयोग असतील, ज्यांचे आजपर्यंत आपण बालपणापासून, माझ्या बालपणापासून मी आजपर्यंत त्यांची नाट्य पाहतो. त्यांचा त्यावेळचा आवाज, आत्ताचा आवाज, त्यांची त्यावेळची शरीरयष्टी, आत्ताची शरीरयष्टी, त्यांचा त्यावेळचा मिश्किलपणा, बालिशपणा, हसत खेळत चेहरा आणि आजचा सुद्धा त्याच प्रमाणे हसत खेळत चेहरा ठेवत एक खलनायकाची भूमिका करणारे आपल्यासोबत आहेत मास्टर दादा राणे कोनसकर. आजचा जो नाट्यप्रयोग आहे, ट्रिक्सीयुक्त नाट्यप्रयोग जय जय रवळनाथ, या नाट्यप्रयोगामध्ये त्यांची भूमिका नेमकी काय आहे आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा जो नाट्यप्रयोग आपण बघत आहात, बघणार आहात, त्याची जी कथा संकल्पना आहे ती स्वतः मास्टर दादा राणे कोनसकर यांनी केलेली आहे. हा जो नाट्यप्रयोग आहे त्याच्या नाट्यप्रयोगाविषयी, कथानकाविषयी आणि त्यांची आजची जी भूमिका आहे त्याविषयी आपण जाणून घेतो या माझा सिंधुदुर्ग मी नाथवारंग यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. दादाजी, काय सांगाल आजच्या या कथा संकल्पनेबद्दल?
नमस्कार. मुळात दशावतार हे आमच्या तीन पिढ्याचं आहे. आमच्या आजोबा दशावतार करायचे, वडील, काका, मी, माझा भाऊ उदय राणे कोनसकर. त्यामुळे आमच्या घराण्यात म्हणजे दशावताराची परंपरा असल्यामुळे पुराण पौराणिक संस्कार मुलांवर पण होत गेले. त्याप्रमाणे मी बरीच नाटकाच्या कथानकं लिहिली आणि दशावतारात सुरुवात म्हणजे ट्रिक्सीनी सुरुवात मी पार्सेकर नाट्यमंडळातून स्वामी समर्थ या नाटकाने केली आणि तिथून मग सर्व कंपनी करू लागल्या आणि ट्रिक्सीन हे एक वेगळा हे दशावतारामध्ये आलं आणि रसिकाने पण त्याला उत्कृष्ट अशा तऱ्हेनं प्रतिसाद दिला. तर यावर्षी मी जय जय रवळनाथ हेच नाटक कथा लिहिण्याचं का घेतलं, त्याला कारण आहे. मी आणि माझा मुलगा राम राणे, राम राणे हा माझा मुलगा, त्याला पण याच्यात फार इंटरेस्ट आहे. बरीच कथानकं लिहिताना आम्ही दोघेही लिहितो. माझा भाऊ उदय राणे कोनसकर हा पण कथानकं लिहितो. आमच्या आम्ही तिघेही मिळून विचारविनिमय करून सर्व काही करतो. तर विषय कसा आहे की रवळनाथ हे मंदिर प्रत्येक गावात जवळजवळ आहेत, क्वचित नसतील. पण मूळ रवळनाथ तत्व का, रवळनाथ कोणाकोणाचा अवतार आहे हे सर्वांनाच माहीत नाही. तसेच कोल्हापुरामध्ये महालक्ष्मी अंबाबाई म्हणून आहे, तर सर्वांना माहिती आहे की महालक्ष्मी अंबाबाई तिरुपतीला गेल्यावर तिथं दर्शन घेतलं तरच सार्थक होतं, एवढंच माहिती आहे. पण महालक्ष्मी म्हणजे विष्णूची बायको आणि अंबा म्हणजे पार्वती शिवशंकराची पत्नी, मग ती दोघं एक कशी? तर त्याचं कारणही तसंच आहे. आता ते काय असेल हे रवळनाथ नाटक पाहिल्यावर कळणार. रवळनाथ हा कोण देव आहे, कुणाचा अवतार आहे, किती देवापासून निर्मिती झाली, हे पण रवळ जय जय रवळनाथ हे नाटक पाहिल्यावरच कळणार. आणि म्हणून प्रत्येक सामान्य भक्तांना सुद्धा कळावं की रवळनाथ काय आहे, कोण देव आहे, हा एक उद्देश अंतरी ठेवून मी आणि माझा मुलगा राम राणे आम्ही दोघांनी ही संकल्पना केली की यावर्षी आपण लोकांना जय जय रवळनाथ हेच नाटक दाखवायचं. आणि आम्ही अशा तऱ्हेने हे नाटक दाखवायला सुरुवात केली आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय, भरपूर प्रचंड गर्दी होते. तुम्ही पण सर्वांनी पहा रवळनाथ कोण देवांचा अवतार आहे, महालक्ष्मी अंबाबाई हे तत्व एक कसं आहे, हे तुम्हाला हे नाटक पाहिल्यावर नक्की कळेल. आणि या नाटकामध्ये मी तांत्रिक भूतात्मा ही भूमिका साकारतोय.
ओके, धन्यवाद. अ, ही जी अ, संकल्पना तुम्ही साकारतात अ, या नाट्यप्रयोगाच्या माध्यमातून जय जय रवळनाथ, आणि आपल्या कोकणामध्ये अ, जे सध्याचं देवतत्व आहे ते अ, जास्तीत जास्त गावांमध्ये रवळनाथ देव अ, त्या ठिकाणी साकारलेला असतो आणि ते
नमस्कार. कारण आहे त्याला. आणि एक कसं आहे की रवळनाथ हे तत्व इकडे आपल्या कोकण आणि गोमंतकात आहे, पण पठार प्रांतात रवळनाथालाच लोक ज्योतिबा म्हणजे ज्योतिबा आणि रवळनाथ हे सुद्धा एक आहे, पण कुणाला तसं माहीत नाही. ते हे नाटक पाहिल्यावर सर्व कळणार.
निश्चितच. म्हणजे हे नेमकं काय आहे, आपण ज्योतिबाला जाऊया असं म्हणतो, अ, त्या पठारी भागामध्ये तो ज्योतिबा, तोच आपल्या या कोकणामध्ये रवळनाथ म्हणून आहे, पण नेमका कसा आहे ह्या कथानकाच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळणार आहे.
हां हां कळणार.
निश्चितच या नाट्यप्रयोगासाठी, तुमच्या कथा संकल्पनेच्या कारकिर्दीसाठी आणि या संपूर्ण नाट्य वाटचालीसाठी तुम्हाला माझा सिंधुदुर्ग मीना आत्वारंग यूट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार.
आम्ही रहिवासी देवाचा झेंडा ओळखला दुरून, मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. मल्हारवारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. ओढ लावी ती अशी जीवाला गावाकडाची माती साध घाली ती पुन्हा नव्याने ती रक्ताची नाती मल्हार वारी मोतियान द्यावी भरून.
उमेश दुरे या मित्राला लाख मोलाचं शंभर रुपयाचा पारितोषिक दिलाय. उमेश दुरे यांचे आभार मानतोय. तसेच जोशी गुरुजी याचकडून.
अशा प्रकारे आजच्या या ब्लॉगच्या माध्यमातून आपण बघितलं लोकराजा सुधीर कलिंगण प्रस्तुत कलेश्वर dashavtar नाट्यमंडळ नेरूळ यांचा यंदाचा नवीन ट्रिक्सीयुक्त नाट्यप्रयोग जय जय रवळनाथ. हा नाट्यप्रयोग, त्यांच्या भूमिका कोणकोणत्या होत्या, कलाकार कोणकोणते आहेत, हे सगळं काय आजच्या ब्लॉगच्या माध्यमातून दाखवण्यासाठी माझ्यासोबत यतीन वारंग आणि कोकणातील मागच्या काही कालावधीत भजन स्पर्धा जिल्हास्तरीय व्हायच्या त्या स्पर्धांमध्ये प्रथम क्रमांकाचे मानकरी होते ते बुवा मयूर पिंगुळकर सुद्धा आमच्या या नाट्यप्रयोगासाठी बघण्यासाठी उपस्थित होते. पुन्हा एकदा नवीन कंटेंटसोबत आपण असणार आहोत, तोपर्यंत बाय बाय.